नमस्कार. किचनमध्ये काम सोपे आणि जलद करण्यासाठी काही उपयुक्त टिप्स. नंबर 1, स्वयंपाक आणि स्वच्छता. कांदा चिरताना डोळ्यात पाणी येऊ नये यासाठी तो चिरण्याआधी काही वेळ फ्रीजमध्ये ठेवा. जळालेली भांडी स्वच्छ करण्यासाठी त्यात लिंबू आणि मीठ घालून घासावे. आणि हो, जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खाली जी बेल आयकनची घंटी आहे तीही दाबा. नंबर 3, भाजी किंवा डाळ पटकन शिजवायची असल्यास त्यात थोडेसे गरम पाणी घाला. आता नंबर 2 महत्त्वाचं, पदार्थ चविष्ट करण्यासाठी भाजीतील मीठ जास्त झाले असेल तर त्यात कणकेच्या गोळ्याचा किंवा बटाट्याचा तुकडा टाका. चपाती मऊसर व्हावी म्हणून कणकेत थोडेसे दूध किंवा दही मिसळा. तसेच भात मोकळा व्हावा म्हणून शिजवताना त्याच्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस घाला. तर ह्या अशा अतिशय महत्त्वाच्या उपयुक्त टिप्स आहे, त्या तुम्ही नोट करून घेऊ शकता. नंबर 3, वस्तूंची योग्य साठवणूक. मिरची ताजी ठेवायची असेल तर तिला कागदात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. साखर किंवा मीठ ओलसर होऊ नये म्हणून त्यात काही तांदळाचे दाणे टाका. विशेषतः पावसाळ्यामध्ये केले तरीही चालेल. तर आता कोथिंबीर पण ताजी ठेवण्यासाठी तिला पेपरमध्ये गुंडाळून प्लास्टिक पिशवीमध्ये ठेवा. नंबर 4, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा वेळ वाचवण्यासाठी तुपाच्या डब्यामध्ये थोडे मीठ टाका, त्यामुळे ते खराब होत नाही. गार दूध गरम करताना त्यात चमचा ठेवल्यास दूध उतू जात नाही. ही छोटी मोठी ट्रिक्स तुमचे स्वयंपाकघर अधिक कार्यक्षम आणि सुटसुटीत बनवू शकते. आणि जर अजून काही माहिती हवी असेल तर व्हिडिओमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.